राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी अहमदनगर जिल्ह्याचे नामकरण अहिल्यानगर होणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे माजी मंत्री तथा आमदार प्राध्यापक शिंदे यांनी चौंडी येथे बोलताना केले. जामखेड तालुक्यातील चौंडी येथे आज तेरा ऑगस्ट रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे अठ्ठावीसाव्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी आमदार प्राध्यापक शिंदे बोलत होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे माजी ग्रामविकास मंत्री अण्णासाहेब डांगे हे होते. यावेळी बोलताना आमदार प्राध्यापक Ram Shinde म्हणाले की औरंगाबाद आणि उस्मानाबादचे नामकरण करायला चाळीस वर्ष लागले, पण पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जन्मभूमीमध्ये तीनशेव्या जयंतीला सामोरे जात असताना आपण मागणी केली की या जिल्ह्यात अहिल्यादेवींची जन्मभूमी आहे, त्यामुळे जिल्ह्याचं नामकरण अहिल्यानगर करण्यात यावं आणि अवघ्या चाळीस मिनिटात नामकरणाची घोषणा झाली. दुसऱ्या जयंतीला त्याची कार्यवाही करून मुख्यमंत्री येथे हजर राहिले. प्रस्ताव दिल्लीला गेला. पुण्यतिथीच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो की विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी अहमदनगर जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर होणार म्हणजे होणार असे म्हणतात. उपस्थित धनगर समाज बांधवांनी एकच जल्लोष केला.
अण्णासाहेब डांगे ज्यावेळेस चोंडीत आले, मंत्री म्हणून आले, विरोधी पक्ष नेता म्हणून आले, त्यावेळेस काय अडचणीला सामोरं जावं लागलं त्यांना, मला आणि जे कुणी त्या काळात असतील त्यांना माहीत असेल. पण हीच पवित्र भूमी आहे आणि आपण पाहिलं असेल की औरंगाबादचं नामकरण करायला चाळीस वर्ष लागले, धाराशिवचं नामकरण करायला चाळीस वर्ष लागले, पण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मभूमीमध्ये तीनशेवी आपण जयंतीला सामोरं जात असताना आपण मागणी केली की या जिल्ह्याला नाव जन्म ठिकाण असल्यामुळं अहिल्यानगर करण्यात यावं. चाळीस मिनिटात घोषणा झाली. दुसऱ्या जयंतीला त्याची कारवाई करून मुख्यमंत्री इथं हजर राहिले, प्रस्ताव दिल्लीला गेला. आणि तुम्हाला या निमित्तानं मी सांगतो की आचारसंहिता लागण्यापूर्वी अहमदनगरचं नाव हे अहिल्यानगर होणार म्हणजे होणार.
यावेळी माजी आमदार पोपटराव गावडे, माजी आमदार रामहरी रुपनवर, धनगर महासंघाचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट चिमणभाऊ डांगे, श्रीराम पुंडे, बबनराव रानगे, डॉक्टर अलकाताई गोडे, सुभाष सोनवणे, सुनील वाघ, संगीता खोत, गडदे महाराज, राज्यातील धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.